धुळे शहरात ओबीसी मुस्लिम खाटीक समाज संघटनेच्या वतीने एका भव्य राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते शहरातील शंभर फुटी रोडवरील सिटी हॉल येथे संपन्न झालेल्या या मेळाव्याचा मुख्य उद्देश राज्यभरातील खाटीक समाज बांधवांना एका व्यासपीठावर एकत्र आणून त्यांच्यात एकजूट निर्माण करणे हा होता या मेळाव्यासाठी नागपूर अमरावती अकोट बुलढाणा जळगाव मुंबई औरंगाबाद वाशिम मालेगाव खामगाव शेगाव बोरवळ आणि जामटी यांसारख्या विविध शहरांमधून आणि गावांमधून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते ज्यामुळे या कार्यक्रमाला राज्यव्यापी स्वरूप प्राप्त झाले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नागपूर कामठीचे आंबा खाटीक अमरावतीचे अमीन खाटीक अकोटचे अक्रम खाटीक खामगावचे आबिद खाटीक मालेगावचे रेहान चौधरी ऐदलाबादचे अखिल खाटीक सर चिखलीचे चांद खाटीक सर धामणगावचे हसन मास्टर खाटीक अकोटचे कैसर खाटीक सेठा आणि धुळ्याचे अब्दुल खाटीक यांची विशेष उपस्थिती लाभली कार्यक्रमाच्या यशस्वितेसाठी धुळे शहराध्यक्ष अब्दुल्ला सेठ मुरगीवाले उपाध्यक्ष मुसा खाटिक मांडेवाले छोटू खाटिक मच्छीवाले पंचकमिटीचे खजिनेदार नईम शकूर अनडेवाले हाफिज खाटिक वकील जिलानी अफरोज खाटिक युसुफ खाटिक वकील इसामुद्दीन खाटिक यांच्यासह धुळे शहर पंचकमिटीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले